नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा आपण आजचा तेरा जूनचा वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर बघूया आपण आजच्या बाजाराच्या किमती कशा काय आहे, कसा काय भरलेला आहे आजचा बाजार. तर इकडे पूर्ण व्यापाऱ्यांच्या बैल असता मित्रांनो, बघून घ्या. पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. या समोर जे बघताय ना तुम्ही, पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे. तर बघूया आपण आजच्या माळवी बैल बाजारच्या किमती कशा काय आहे. चला तर मग या भाऊला विचारू काय किंमत आहे. किती भाई, क्या किंमत बोल रहा है इनकी?
इनके एक लाख इक्यावन हजार.
एक लाख एक्कावन्न हजार. तर मित्रांनो, या जोडीचे जे एक लाख एक्कावन्न हजार सांगते भाऊ, मोठ्या मापाची जोडी आहे एकदम, बघून घ्या तुम्ही. अं, दात को कैसी रहे भाई?
जुड़ता है दादा आता.
जुडताय क्या अभी? तर मित्रांनो जुडताय म्हणे आता मित्रांनो. म्हणजे मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, बघून घ्या तुम्ही जोडी किती हायटेड आहे. भैया कितने को होंगे फिर फायनल है?
ये हो जाएंगे एक पच्चीस तक का.
एक पंचवीस क्या? मित्रांनो एक लाख पंचवीस हजारला फायनल होणार आहे मित्रांनो जोडी. तर बघून घ्या तुम्ही जोडी. भाई मोबाईल नंबर बोल द्या आपका.
पंच्याऐंशी तीस तिरसठ नव्वद पंधरा.
हा हा पंधरा. तर मित्रांनो संपर्क करू शकता. पूर्ण दावण आहे मित्रांनो त्यांची. समोर जे बैल दिसत आहे ना, पूर्ण दावण त्यांची मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. ब्लर होत असेल थोडंसं, बघून घ्या. ही दावण आहे पूर्ण त्यांची.
उधर पकडून
तर बघा मित्रांनो, काय किंमत सांगतो भाई यांची?
म्हणजे एक लाख दहा.
एक लाख दहा हजार का? तर बघू शकता मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगताय जोडीचे, बघून घ्या. दाताला कशी आहे?
काढून आले नेमके.
काढताय का आता? दाता तर काढताय मित्रांनो. आता कितीला होईल मग फायनल?
हा,
फायनल कितीला होईल?
पंच्याण्णवला दिली.
पंच्याण्णवला का? किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
आज एकाच आणली निरीत सगळे विकावून.
विकावले का? एकच आणली काही? एकच जोडी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगतो द्या.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याऐंशी एकोणऐंशी बावीस.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याऐंशी एकोणऐंशी बावीस. तर मित्रांनो नक्की संपर्क करा भाऊला. एकच जोडी आहे, कारण की नेरीच्या बाजारमध्ये पूर्ण विकावून गेले त्यांच्यावाले. तर बघूया भाऊजी काय शेतकरी आहे. काय किंमत सांगताय भाऊ जोडीची? साठ हजार का? शेतकरी का तुम्ही? तर मित्रांनो साठ हजार सांगताय जोडीचे, शेतकरी ते. दाताला कसे आहे? साधा आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे त्यांची? पुरी कामाची गॅरंटी मित्रांनो. कितीला होतील मग फायनल?
लासगाव.
नाही, कितीला होतील फायनल?
फायनल साठला.
फायनल का साठला? लासगावचे आहे का तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
शहाण्णव सदतीस चौऱ्याण्णव झिरो पाच शहाण्णव.
तर मित्रांनो संपर्क करू शकता, लासगावचे ते शेतकरी आहे. जोडीमध्ये काही फसवणूक होणार नाही तुम्हाला. बघूया आपण पुढच्या किमती काय कशा काय जोडी आहे.
काय किंमत सांगता यांची?
करता ते त्यांचे त्यांचे एक पंचवीस सांगतो दादा.
करतात काय? एक पंचवीस का?
हा,
दाताला करतात आहे का?
दादा करतात समजा कामाला चालू आहे.
करतात मित्रांनो. एक लाख पंचवीस एक लाख पंचवीस हजार सांगताय. कितीला होतील फायनल मग?
फायनल देऊन टाकायचे एक लाख रुपयाचे.
एक लाखची का?
हा,
जास्त किंमत झाली हो
नाही जास्त काय होईल.
का? बरोबर आहे, पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
बरोबर, जास्त घ्यायचे नाही, कमी द्यायचे नाही.
तर मित्रांनो एक लाखाची जोडी मित्रांनो ही बघून घ्या.
दर पकडे
एक लाखाची जोडी मित्रांनो फायनल सांगता येते. जोडी बघून घ्या. किती जोड्या आणल्या भाऊ तुम्ही आज?
दोनच आहे आज.
दोनच आहे का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगते तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर झिरो झिरो.
झिरो तीन. नक्की संपर्क मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल ना तुम्हाला. सांगायची किमती आता फक्त या. मित्रांनो काका काय किंमत सांगता यांची? एक्क्याऐंशी हजार का? दाताला कसे? चार चार दात आहे का? दाताला चार चार दात आहे मित्रांनो.
जे जे सांगितलं लबाडीचं काम नाही.
एक एक्क्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो, चार चार दात आहे दाताला. काका किती लावतील मग फायनल? किती लावतील फायनल?
फायनल सत्तरला.
हां सत्तरला का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
हा एक
एकच जोडी का? मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट झिरो पाच एकावन्न.
पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट झिरो पाच एकावन्न. तर मित्रांनो नक्की संपर्क करा. सत्तर हजार म्हणता येत द्यायचे. दादाला चार चार जाते, कमी जास्त होऊन जाणार जोडीमध्ये. जोडी एक सारखी एकदम, दोन्ही पण बैल एक रामश्याम आहे. बघूया आपण या किमती कशा काय. काका काय किंमत सांगता यांची?
सांगायचे पंच्याऐंशी दादा.
पंच्याऐंशी हजार का?
हा,
मित्रांनो पंच्याऐंशी हजार आहे. दाताला कसे आहे?
चार सहा आहे ते.
चार तास साधा दे का?
हा,
चार तास साधा दे मित्रांनो. सांगायचे पंच्याऐंशी हजार. कितीला होईल मग फायनल?
फायनल होईल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला का? किती जोड्या आहे तुमच्या?
चार जोडे.
चार जोड्या आणल्या आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं का तुमचा.
शहाऐंशी सत्तावन्न चौरे चौवेचाळीस पंचवीस झिरो पाच.
शहाऐंशी सत्तावन्न चौवेचाळीस पंचवीस झिरो पाच. कुठले आहे तुम्ही?
शिंदाड शिंदाड.
शिंदाडचे. मित्रांनो नक्की संपर्क करा. चार पाच जोड्या आहे त्यांच्यावाल्या. बाबा काय किंमत सांगताय?
आठ हजार.
साठ हजार का? दाताला कसा आहे हा?
हा, दोन दोन दात आहे, दोन दात.
दाताला कसा आहे? दोन दात आहे का? चालतो का गाडीला?
हा, गाडी चालतो पत्तीला.
तर मित्रांनो गाडीला चालू आहे. खिल्लार बैला ब्लर होतंय थोडं, बघून घ्या. कितीला देईल मग फायनल? कितीला देशाल फायनल?
फायनल पन्नास.
पन्नास हजार का? पहिले किती सांगला तुम्ही?
साठ हजार.
साठ सांगला का पहिले? पहिले साठ हजार सांगला मित्रांनो. पन्नास हजारला फायनल भेटणार आहे. एकच या एकच आणलाय का तुम्ही?
हा, एकच आणला.
कुठले आहे तुम्ही?
मांडव, तोंडापूर मांडव, जामनेर तालुका.
जामनेर तालुका. मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याहत्तर एकाहत्तर छत्तीस.
मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा. आहे का? हा तर मित्रांनो संपर्क करा ना. टिल्लर टिल्लर बैल पाहिजे असेल तर काकांना.
भाऊ काय किंमत सांगताय?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामाला कसे झुपले आहे का?
शिंदाडचे.
शिंदाडचे का? कामाला चालू आहे का पूर्ण?
पक्के डावले झाला.
ओके चालू आहे का?
हो.
कितीला देईल मग फायनल?
पंच्याहत्तर देऊन टाकू ना.
पंच्याहत्तर. किती बैल आणले तुम्ही?
एका जोडी आपले.
एकच जोडी का?
शेतकरी.
शेतकरी का तुम्ही?
हो शेत.
शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर सांगू द्या.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव झिरो सहा अडुसष्ट.
हा अडुसष्ट. मित्रांनो संपर्क करू शकता शिंदाडचे ते. तरी जोडी बघा मित्रांनो. काय किंमत सांगताय भाऊ?
हा.
काय किंमत सांगताय यांची? मालकची आहे का? तर बघून घ्या मित्रांनो, मालक नाही म्हणे इथं.
हा, आपण घरी गेलो, रात्री गेलो दिवशी.
बघूया आपण आज जोडी.
काही कांदे दादा चार दस सहा दस वासरे दे दहा वर्ष धडा तो.
भाऊ काय किंमत सांगता यांची?
तू सांगेल एकाहत्तर भाऊ.
एकाहत्तर का? दाताला कसे आहे?
करतात तुम्ही.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
एक नंबर गॅरंटी.
एक नंबर गॅरंटी मित्रांनो.
रुपया द्यायचा नाही द्या. काल दिवसभर राखले मग पैसे द्यायचे.
किती किती जोड्या आणल्या तुम्ही?
दोन जोड आणले.
दोन जोड्या आहे का? ते पण आहे का? किती लावतील मग फायनल?
हा, साठला देऊ.
फायनल किती लावतील? साठला का? मोबाईल नंबर सांगा बरं का.
पंच्याण्णव बावन्न झिरो बावीस सत्तर.
तर तर मित्रांनो नक्की संपर्क करू शकता. बघूया मित्रांनो आपण व्हिडिओ मोठा होत चालला जास्त. काका काय किंमत सांगता यांची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. शेतकरी का तुम्ही? शेतकरी. नव्वद हजार सांगताय मित्रांनो. दादाला कसे?
काय गेले
पूर्ण पूर्ण झाले का आता? नव्वद हजार सांगताय मित्रांनो, शेतकरी आहे. किती लावतील मग काका फायनल? फायनल किती लावतील?
होऊन जाते ना.
कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. कुठले काका तुम्ही?
लोहारा लोहारा
लोहाराचे आहे का तुम्ही? का का संपोरा लोहारा?
गरम जरा लोहारा.
हा कडमसरा लोहारा. मोबाईल नंबर सांगून द्या बरं का तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर एकशे सत्तर.
त्र्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर एकशे सत्तावन्न. मित्रांनो संपर्क करू शकता. शेतकरी ते नव्वद हजार सांगताय, जोडीमध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे अजून. भाऊ काय किंमत सांगता यांची? काय किंमत सांगता?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? दादाला कशी?
सात हजार.
सहा सात दात आहे का? कितीला येईल मग फायनल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजारला का? कामाची पुरं गॅरंटी का यांची?
सगळी.
पंच्याहत्तर हजारला भेटणार आहे, पंच्याऐंशी हजार सांगताय ते. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
दोन दोन तीन.
दोन दो, दोन तीन जोड्या आणल्या आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
नंबर आहे ना आमचा मोबाईल घरी.
मोबाईल नाही का? मित्रांनो वरकडे बघा,
बोल ना बोल ना तुला का बोल.
सौदा चालू आहे मित्रांनो. गर्दी खूप आहे बाजारामध्ये आज पण. आजचा बाजार एकदम गच्च भरला आहे.
भाऊ काय किंमत सांगतोय?
हा पंच्याहत्तर हजार जोडीचे.
काय किंमत सांग एका जोडीची का? मित्रांनो एक माडवी आहे, एक ठेल्लार आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार सांगतोय भाऊ. एक कमी जास्त करणार यार, होऊन जाईल का?
मग होऊन जाईल ना. मग
कितीपर्यंत येईल मग फायनल?
फायनल सत्तर लोंग.
सत्तरला भेटेल का? तर मित्रांनो एक ठेल्लार बैल आहे, एक गावरान आहे, तो भाऊ सत्तर हजार सांगतोय. सत्तर हजार ना?
हा सामनेर.
कुठला आहे तू भाऊ? सामनेरचा आहे का तू? मोबाईल नंबर सांगून दे.
त्र्याण्णव बावीस बहात्तर वीस त्र्याण्णव.
वीस त्र्याण्णव. तर मित्रांनो संपर्क करा. एक ठेल्लार एक एक माडवी आहे, ज्यांना पण पाहिजे असेल जोडीला घेऊन जाऊ शकता. भैया, ओ भैया, खिल्लार आणले का आज? काय किंमत सांगतो यांची? तर मित्रांनो ठिल्लार जोडी बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगताय भाऊ. दाताला कसे आहे? सहा सात आहे का? कामाची गॅरंटी? पूर्ण गॅरंटी का? किती लावतील फायनल मग हे? पासष्ट हजारला का? तर मित्रांनो ही जोडी ठिल्लार पासष्ट हजार सांगताय भाऊ. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? दहा बनलं की किती विकले? आठ विकल्या का? आठ विकले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. संपर्क करा. ते जे काका दिसत आहे तुम्हाला, ते काकांची जोडी आहे. पण त्यांची व्हिडिओ रेग्युलर बघत असतो. बाबा काय किंमत सांगताय?
हा, आला. एक पंधरा एक पंधरा
हा, एक लाख पंधरा हजार का? मित्रांनो एक लाख पंधरा हजार सांगताय जोडीचे बाबा.
चलनदार
चलन दाद आहे का? कामाची गॅरंटी बाबा?
कामाची उभा राहून
पुरी गॅरंटी का? पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. एक लाख पंधरा हजार सांगताय बाबा. किती लावतील मग बाबा फायनल?
फायनल पंच्याण्णव फायनल
पंच्याण्णव हजारला का? तर मित्रांनो एक लाख पंधरा हजार सांगायचे, फायनल पंच्याण्णव हजारला भेटणारे जोडी. कामाची पूर्ण गॅरंटी. किती बैल आहे बाबा आज तुमचे?
पहिला आहे चार पाच पहिला
चार पाच जोड्या आहे का तुमच्या आज? तर मित्रांनो या जोड्या बाबांनी त्यांच्या बघून घ्या. हे बघा, या पण जोड्या बाबांनी त्यांच्या ते. बाबा मोबाईल नंबर सांगता का?
आहे द्यायचं आहे ना पहिला सत्त्याण्णव सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो त्रेसष्ट छप्पन.
नाही सांगा ना डबल. सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो त्रेसष्ट छप्पन. तर मित्रांनो संपर्क करू शकता. आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवतो ना, म्हणजे त्याच्यामुळे याद नाही राहत, नवीन नवीन सांगावं लागतं मग. चालेल, ठीक आहे बाबा. मित्रांनो या जोड्या बाबांनी त्यांच्या आहे, नक्की संपर्क करा. पण जोड्या त्यांच्या मित्रांनो, जोड्या दाखवून देतो, बाबाला संपर्क करा. सौदा चालू आहे इथं. तर बघून घ्या मित्रांनो, हा भाग वन आहे आपला. तर भाग टू लवकरच तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करेल. तर बघून घ्या आजचा बाजार कसा भरलेला आहे. भेटूया आपण लवकर भाग टूमध्ये. इकडं पूर्ण आता इकडचा कवर करू आपण हे बैल भाग टूमध्ये.